नमस्कार मित्रांनो, आज आपण बघूया एक dog house बनवलेला आहे. पाच बाय तीन त्याचं डायमेन्शन आहे आणि वरच्या शीटची साईज आहे साडेतीन फूट आणि साडेसहा फूट वरचं शीटचं डायमेन्शन आहे. हा डोअर बघू शकता, डोअर आहे दोन फूट बाय चार फूटचा. खाली नऊ इंचाची हाईट ठेवलेली आहे, तो होल फास्ट म्हणूनही उपयोग होईल. वेल्ड मेश वापरलेली आहे दीड बाय दीडची. टोटली फ्रेमला आपण पट्टी फिटिंग वगैरे केलेली आहे. बघा, पट्टी फिटिंगने वेल्ड मेश जाळी फिट केलेली आहे. हा दरवाजा मेंटेनन्स किंवा क्लिनिंगसाठी सफिशियंट आहे. दोन फूट आणि चार फूट त्याची हाईट आहे. हे बघा, वन एटी डिग्रीमध्ये तो ओपन होतोय. हे dog house म्हणून वापर करू शकता किंवा कोंबडी पालनासाठी बी वापर करू शकता. डबल पट्टी स्क्रू वगैरे वापरून आणि एक इंची पाईप पाईप वापरलेला आहे सर्व ठिकाणी. Square pipe heavy duty.